नमस्कार. आत्मनिर्भर भारत वाटचाल नव्या भारताची या विशेष कार्यक्रमामध्ये मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. देशात आणि राज्यात सध्या जे एन वन हा कोरोनाचा नवा उपप्रकार आढळून आलाय. या पार्श्वभूमीवर देशाची आरोग्य यंत्रणा सज्ज होतीये. केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांनी नुकत्याच देशातल्या आरोग्य क्षेत्रातल्या सज्जतेचा आढावा घेतला. संपूर्ण सरकार हा दृष्टिकोन बाळगून एकजुटीनं काम करणं आवश्यक आहे असं मांडवीय यांनी म्हटलंय. श्वसनाशी संबंधित आजार आणि कोविड एकोणीस विषयी सुरक्षिततेच्या दृष्टीनं आपण दक्ष राहायला हवं, मात्र काळजी करण्यासारखं काही नाही असं ते म्हणाले. राज्यांनी दक्ष राहावं, देखरेख वाढवावी, औषधं, ऑक्सिजन सिलेंडर, व्हेंटिलेटर आणि लसीचा पुरेसा साठा ठेवावा अशा सूचनाही त्यांनी केल्या. प्रत्येक रुग्णालयात दर तीन महिन्यांनी मॉक ड्रिल घेतलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आगामी काळात थंडीचं प्रमाण वाढेल हे लक्षात घेऊन श्वसनाशी संबंधित आजार वाढणार नाहीत यासाठी सतर्क राहावं अशा सूचना देखील मांडवीय यांनी यावेळी दिल्या. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही दूरदृश्य प्रणालीद्वारे आरोग्य यंत्रणा तसंच जिल्हाधिकारी यांची बैठक घेतली. राज्यभरातल्या आरोग्य संस्थांचं संरचनात्मक वीज आणि अग्निपरीक्षण करण्यात यावं, त्याचबरोबर रुग्णालयांमध्ये विलगीकरण, ऑक्सिजन खाटा यांची यंत्रणा सज्ज ठेवावी, औषधांचा साठा, ऑक्सिजन प्लांट्स, व्हेंटिलेटर या सर्व बाबी सुस्थितीत आहेत का याची तपासणी करावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी संबंधित यंत्रणांना दिले. आगामी सण आणि नववर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरावा, आपल्यामुळे इतरांना संसर्ग होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन देखील त्यांनी केलं.
की जी आपली कोविडची पूर्वीची यंत्रणा जी आहे, मग आयसोलेशन बेड असतील, ऑक्सिजन बेड असतील, I C you bed असतील, व्हेंटिलेटरचे बेड असतील, पी एस ए प्लॅन्ट असेल, ऑक्सिजन प्लॅन्ट असेल, त्याचबरोबर आर टी पी सी आरच्या लॅब असतील, या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रिक, स्ट्रक्चरल आणि फायर ऑडिट करण्याच्या देखील सूचना मी दिल्यात. औषधाचा साठा व्यवस्थित आहे की नाही ते देखील तपासण्याच्या आणि औषध साठा देखील व्यवस्थित ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्या कोविड वॅक्सिनेशनचं देखील ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याच्या सूचना दिल्यात. हा व्हेरियंट माइल्ड असला तरीसुद्धा झपाट्याने पसरतो आहे, त्यामुळे ज्यांना अशा प्रकारचे सिम्पटम असतील म्हणजे सर्दी, खोकला, ताप, तर त्यांनी गर्दीपासून गर्दी टाळली पाहिजे, गर्दीपासून आयसोलेट झालं पाहिजे.
राज्यात सध्या त्रेसष्ट हजार विलगीकरण खाटा, तेहतीस हजार ऑक्सिजन खाटा, अतिदक्षता विभागातल्या नऊ हजार पाचशे खाटा आणि सहा हजार व्हेंटिलेटर खाटा उपलब्ध आहेत, अशी माहिती या बैठकीत मुख्यमंत्र्यांना देण्यात आली. कोविड एकोणीसचा नवा व्हेरिएंट आणि वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता राज्यात नवीन टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. या टास्क फोर्समध्ये अध्यक्षस्थानी I C M आरचे दिल्लीचे माजी प्रमुख डॉक्टर रमण गंगाखेडकर आहेत. तसंच महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकच्या कुलगुरू लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयाचे संचालक B J medical college Pune इथल्या डॉक्टर सुरेश कार्यकर्ते, पुण्याच्या मेडिकल कॉलेजचे doctor Varsha Poddar, Navale medical college Pune इथले physician doctor D B Kadam सदस्य आहेत, तर आयुक्त आरोग्य सेवा सदस्य सचिव असणार आहेत. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. देशातली प्रतिबंधक तयारी आणि विषाणूच्या या नव्या रूपाबाबत सामान्यांच्या मनात असलेल्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया राज्याच्या टास्क फोर्सचे अध्यक्ष आणि I C M R दिल्लीच्या साथरोग विभागाचे माजी प्रमुख डॉक्टर रमण गंगाखेडकर यांच्याकडून. नमस्कार डॉक्टर, आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
आत्ताच आपण पाहतोय की हा जो एक नवा व्हेरियंट आलाय, तर या नव्या रूपाबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
नाही, हा जो सार्स कॉव टू म्हणजे कोविडचा जो विषाणू आहे, हा विषाणू आपल्या बरोबर आहे.
हं. हां.
ह्या विषाणूलाही जगायचंय, माणसालाही त्याला मारायचं नाहीये, कारण माणूस मेला तर विषाणूही मरून जातो.
हं.
म्हणून तो स्वतःचं रूप सारखं बदलत जाणार.
हं.
त्यामध्ये त्याची तीव्रता तो फार जास्त वाढवणार नाही असा आपला अंदाज आहे. कारण माणसाला त्रास झाला तर मी जसं म्हणलो, माणूस मेला की तोही मेला ना.
हं. बरोबर.
त्यामुळे नवीन नवीन रूपाने तो येणार. परंतु आपण जे समजत होतो की आता कोविड गेला, कोविड गेला नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे नव्या रूपाने त्याची जी पिढी असते तो ती चालू ठेवणार.
हं. हं.
त्याचा J N one, J N point one म्हणून जो आपण व्हेरियंट सध्या ऐकतोय, हा एक प्रकार आहे की ह्या, ह्या जो, हा जो व्हेरियंट आहे ह्यामध्ये एक मोठी शक्ती इतर जे व्हेरियंट्स आहेत त्या, त्या व्हेरियंट्सच्या कंपॅरिझन मध्ये आपल्याला दिसून येते की हा एकापासनं दुसऱ्याला लागायची ह्याची क्षमता सर्वात जास्त आहे.
हां. हं. हं. अच्छा.
त्यामुळं तो सगळ्यात जास्त आपल्याला दिसणार, हे मनामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हं. लक्षात घेतलं पाहिजे. पण मग हा आधीच्या विषाणूंच्या तुलनेत या व्हेरियंटचा संसर्ग पसरण्याचा वेग आणि त्याचं गांभीर्य याबद्दल आपण काय सांगू शकाल? तुम्ही आता म्हणालात जास्त वेग आहे, पण मग त्याचं गांभीर्य आपल्याला काय सांगता येईल?
गांभीर्य अनेक प्रकारे असू शकतं ना.
हं.
आपण जरी म्हणलो की हा माइल्ड विषाणू आहे, तरी हा विषाणू माइल्ड म्हणजे ह्याची तीव्रता कमी आहे, की म्हणजे ह्या झाल्यामुळं हॉस्पिटलायझेशन फार वाढले किंवा मृत्यूदर वाढला, असा अजून तरी मोठा म, प्रकारचा आधारासाठी जो डेटा लागतो असा कुठेच उपलब्ध नाही.
आहे. हं. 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 हं.
कारण हा सर्वात जास्त जो दिसून आला प्रादुर्भाव तो अमेरिकेमध्ये.
हं. हो.
अमेरिकेमध्ये सप्टेंबरमध्ये सर्वसाधारणपणे आपण असं म्हणतो की याची सुरुवात झाल्याचं पहिला रिपोर्ट अमेरिकेत.
हं. हां.
आणि सप्टेंबर पासून डिसेंबर पर्यंत जर समजा शंभर लोक कोविड पॉझिटिव्ह असतील तर आत्ताच्या घडीला चौवेचाळीस लोक हे जे एन पॉईंट वन चे आहेत.
हं. हं. हं.
तर याचा अर्थ काय की ह्या विषाणूची क्षमता जास्त आहे, यांनी एकापासून दुसऱ्याला लागायची, परंतु ह्यांनी हॉस्पिटलायझेशन वाढत नाहीये किंवा म-, मृत्यूदरही वाढत नाही.
हं. तीव्रता. हं.
तर आपण घाबरून जाण्याची जरुरी नाही, पण आपल्याला तो लागू नये.
हं. बरोबर. हं.
कारण समजा लागण झाली तर आता तर सुरुवातीच्या स्टेजेस आहेत, काही दिवसांनी आपल्याला कळेल याचे दूरगामी परिणाम काय असतात.
हो. हं.
त्यापेक्षा आपल्याला लागू नये म्हणून लोकांनी प्रयत्न करणं हे फार जरुरी आहे.
काळजी घेणं गरजेचं आहे. बरोबर. पण आपल्या देशात आता तुम्ही म्हणालात सुरुवात अमेरिकेत आपल्याला आढळून आली, पण मग आपल्या देशात याची सुरुवात कुठे पहिल्यांदा आढळली आणि आता सध्या आपल्या देशात ह्या व्हेरिएंटचे जास्त रुग्ण कुठे आहेत?
आणि साधारण म-, म्हणजे आपण असं म्हणतो की न-, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पहिल्यांदा, कारण त्याचं टेस्टिंग थोडंसं उशिरा झालं, नोव्हेंबरमध्ये ऍक्च्युअली जे सॅम्पल घेतलं गेलं केरळमधनं ते सॅम्पल पॉझिटिव्ह आलेलं होतं.
हं. हं. केरळमध्ये. हं, हं.
आणि, अ, सध्याच्या घडीला जर आपण पाहिलं तर केरळामध्ये जास्त रुग्ण दिसतात, कर्नाटकात जास्त दिसतात, महाराष्ट्रामध्ये कदाचित तिसरं किंवा चौथं स्थान दिसतं.
हं. हं. हं.
पण यावर आपण जास्त विचार करू नये, कारण हे आपण ॲब्सोल्यूट नंबर पाहतो ना.
हं. हं. हां.
आपण म्हणतो की पाचशे रुग्ण निघाले, पाचशे रुग्ण निघाले, पण सगळ्यांनी तर टेस्ट केलेलं नाही.
हां. बरोबर आहे.
त्यामुळे आपल्याला जो नंबर दिसतो ही आपल्या राज्यांमध्ये जी टेस्टिंगसाठीची प्रणाली ज्या प्रकारे राबवलं जाते त्याचं निदर्शक असतं.
हं, हं. बरोबर.
तर त्यामुळे आणि लोक किती स्वतःहून टेस्ट करायला पुढे येतात, त्यामुळे ह्याच्यावर जास्त भर देऊ नये की हा केरळात आहे का महाराष्ट्रातच आहे का कर्नाटकात आहे, त्याला फार विशेष अर्थ नाही.
करायला जातात. हां. हं. हो, बरोबर आहे. हं. हं, हं, हं. पण म्हणजे महाराष्ट्राचाही क्रमांक त्यातल्या त्यात तसा वरचाच आहे, म्हणजे तिसरा चौथा म्हटलं तरी आपण संपूर्ण देशाचा विचार केला तर.
अहो, कारण आपली हेल्थ सिस्टीम <laughs> आपली हेल्थ सिस्टीम चांगली आहे, त्यामुळं आपल्याकडे <chuckles> आणि लोकही थोडेसे समजदार आहेत ना, त्यामुळे आपल्याला दिसतं.
<chuckles> हां, त्यामुळे टेस्टिंगचं प्रमाण जास्त आहे. हां, बरोबर.
<chuckles> हो ना.
आता या कोरोनाच्या वाढत्या संसर्गासाठी केंद्र सरकारने सुद्धा काही उपाययोजना सांगितल्या आहेत. राज्य सरकारतर्फे तुम्ही स्वतःच आहात टास्क फोर्समध्ये, तर तशा खबरदारी घेण्याचे आपण वेगवेगळे उपाय करतोय. तर सुरुवातीला आपण बघूया केंद्र सरकारतर्फे यासाठी काय खबरदारी घेण्यात आलेली आहे किंवा काय वेगवेगळे नियम सांग लागू करण्यात आलेले आहेत.
नाही, नियमपेक्षा बघा आता हा इतका लवकर एकापासून दुसऱ्याला लागतो.
हो.
पूर्वीचे जे अप्रोचेस होते ते केंद्र सरकारने सुद्धा ते लावायचं म्हणून म्हणलं नाही.
हं.
म्हणजे पूर्वी एअरपोर्टवर स्क्रीनिंग व्हायचं, हं, आपण म्हणायचो त्याला आयसोलेट करा, लॉकडाऊन करा, हे प्रकार होणार नाही.
हां. हो, हो. बरोबर.
आताच्या घडीला आपल्याला जरुरी काय आहे की हा आता इतका आपल्या बरोबर राहणारा विषाणू झाला.
हं. हं.
हा कोणाला त्रास देऊ शकतो? ज्यांचं वय जास्त आहे, ज्यांना क्रॉनिक मॉर्बिडिटीज आहे, वय जास्त म्हणजे साठच्या वर वय असलेला आणि इतर आजार असलेला, डायबिटीज असेल, कॅन्सर असेल, किडनीचा आजार असेल, अशा लोकांना अशा लोकांना जर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायची वेळ आली तर केंद्र सरकारने निर्देश दिला की तुमची मॉक ड्रिल करून ठेवा.
बरोबर. हं. हो. गंभीर आजार असलेले. हं, हं. हं.
तुम्ही हे बघा की उद्या जर पेशंट यायला लागले तर आपली हेल्थ सिस्टम फेल नाही झाली पाहिजे.
हं. बरोबर आहे.
कारण मोठं इन्व्हेस्टमेंट आपण ह्या कोविडच्या काळात जे केलं, इव्हन जिल्हा पातळीवरती आपण ही मोठी व्हेंटिलेटर आणून ठेवले, ऑक्सिजन प्लांट लावले, पण हे चालू आहेत का हे बघणं फार जरुरीचं आहे.
हं. केलं. ऑक्सिजन प्लांट. हो, हो, हो.
म्हणून ते त्यांनी निर्देश दिले.
हं, हं, हं. आणि राज्यात सुद्धा आता आपल्या अध्यक्षतेखाली जो टास्क फोर्स स्थापन करण्यात आलाय, तर आपल्या तयारीबाबत काय आहे मग? राज्यातल्या तयारीबाबत? का हीच सगळी तयारी?
नाही नाही, आम्ही पहिल्यांदा आपल्या राज्याची तयारी चांगलीच आहे, यामध्ये काही वाद नाही.
हं.
पण आपल्यासमोर प्रश्न काय उभा आहे महाराष्ट्रामध्ये, आपल्याला तयार राहायचंय कशासाठी?
हं.
तर महाराष्ट्र हा काय म्हणायचं इकॉनॉमिकली सगळ्यात डेव्हलप असा असं राज्य आहे ना आपल्या देशात.
बरोबर आहे. हं, हं.
आणि आपल्याकडे काय दिसतं की सुट्टीचे दिवस आले <chuckles> की लोक सगळे मुंबईमधनं पळतील, पुण्याहून बाहेर निघतील, बाहेर जातात.
हं. हां. फिरायला जातात. हो.
आणि या चार पाच दिवसामध्ये सध्याच्या घडीला कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नसतं की कसं स्वतःला सांभाळायचं.
हं. मनस्थितीत नाही. आता न्यू इयर आहे. हो.
आणि ते समजा लागण घेऊन आले घरी, तर सगळ्यात मोठा प्रश्न आपण टॅकल करू इच्छितोय की त्या लोकांनी ते जे सगळे हॉलिडेइंगला गेलेले लोक आहेत ते परत आल्यावर त्यांनी त्यांच्या घरामधले जर वयस्क लोक असतील, ज्यांना काही दुसरे आजार आहेत, त्या अतिजोखमीच्या गटाला लागण कशी नाही होऊ द्यायची ह्याबद्दल आपल्याला संदेश देणं.
हं. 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 हं.
दुसरी गोष्ट एक महत्वाची आपल्याला दिसून येते की आता परत व्हॉट्सअपवरती अनेक मेसेजेस यायला लागले, तुम्ही काय काहीतरी खा, <chuckles> तुम्हाला लागण होणार नाही.
हं. हं. हो. <chuckles> हो.
म्हणजे आपल्याला लोकांना हे सांगावं लागेल की आता तरी म्हणजे आपण तीन वर्ष शिकलो, हं, पूर्वी, की हे सगळे चुकीचे मार्ग होते.
मार्ग आहेत. हां.
मग अशा वेळेला आपण फॉरवर्ड तरी करू नये. म्हणजे लोक उगीच हकनाक बळी पडू नये.
हं.
ते काय समजून जातील की बुवा नाही मला लागण होणार नाही, मग मी कशाला घाबरायचं, वाटेल तसे वागतील, कोविड अप्रोप्रिएट बिहेवियरचं पालन होणार नाही.
हं. हं. हं.
तर हे टाळणं अतिशय जरुरीचं आहे.
हं.
हे पण आपल्या आपण लक्षात ठेवणं जरुरीचं आहे.
हं.
आणि काही माफक चेंजेस झालेले आहेत, म्हणजे आपले जे गाईडलाईन्स आहेत त्या जुन्या आहेत.
बरोबर. हं. हं.
म्हणजे जसं आपण पूर्वी काय करायचो की कोविडचा रुग्ण मिळाला की पूर्ण आपल्या आरोग्य च्या डिपार्टमेंटचे लोक त्याचे कॉन्टॅक्ट कोण आहेत हे शोधायला जायचे, की त्याला कोणाकोणाला त्याच्यामुळे लागण होण्याची शक्यता वाढली असेल.
हं. हो, हो. हं.
पण हे करण्याची आता जरुरी नाहीये, कारण हा इतक्या लवकर पसरतो की तुम्ही कॉन्टॅक्ट शोधूच नये.
हं. हं. बरोबर.
अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत आणि काय औषधं द्यावी, सध्या घाबरण्याचं मुख्य कारण आपण का घाबरू नये त्याला, कारण रुग्णाला जरी समजा झाला, तो वयस्क जरी असेल, तो वेळेत आला तर त्या रुग्णाला त्याच्या घडीला हॉस्पिटलायझेशन सुद्धा होऊ नये यासाठी आपल्याला औषधं देता येतात प्रभावी.
हं. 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 हं, हं.
पूर्वीसारखी परिस्थिती नाही. तो ऍडमिट जरी झाला रुग्ण तरी त्याला त्यापासनं धोका त्याच्या आयुष्याला उभा राहू देऊ नये त्यासाठी सुद्धा औषधोपचार करता येतो.
हं.
तर त्या गाईडलाईन्स थोड्याशा बदलायसाठी म्हणून ही टास्क फोर्स काम करेल.
हं. हं.
म्हणजे दोन तारखेपासनं आपल्याला ती अगदी क्लॅरिटी राहील की रुग्ण जरी असेल तरी पूर्वीसारखं एकदम डेल्टा वेव्ह सारखं पिक्चर आपल्याला दिसणार नाही.
बरोबर. हं. दिसणार नाही.
हो, म्हणून लोकांनी पॅनिक होऊ नये.
आता हं, हं. हे महत्वाचं आहे जास्त. म्हणजे काळजी करू नये पण काळजी घ्यावी असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अ, आपण लसीकरण केलं, मागच्या वेळी आपण लसीकरण केलं, अगदी दोन झाल्या, तीन लसी लसीसुद्धा झाल्या. तर लोकांना असं वाटतं की आता हे लसीकरण तर झालेलं आहे, तर या नव्या विषाणूच्या रूपाविरुद्ध आपल्याला ते लसीकरण उपयुक्त ठरणार आहे का?
नाही, हे हा जरासा अवघड प्रश्न आहे.
हं.
आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण एकदा लस घेतली त्याचा अर्थ या कोविड सारख्या आजारामध्ये जिथं विषाणू आपलं स्वरूप सारखा बदलत असतो, ते जन्म हा तो जन्मभरासाठी आपल्याला त्या लसीमुळे प्रोटेक्शन नसतं.
हं. हां. बदलत आहे. बरोबर आहे.
सर्वसाधारणपणे आपण असं म्हणतो की सहा महिन्यानंतर आपल्या शरीरामध्ये ते प्रतिकारशक्तीला आपण जागृत केलं असतं, ती तिला कोणाशी लढायची जर पारी पाळी आली नाही तर ती सुप्त अवस्थेमध्ये झोपल्यासारखी पडलेली असते.
हं. हं. हं.
तर अशा परिस्थितीमध्ये या तर आपण म्हणजे त्याला परत संसर्ग झाला तर ती परत जागृत होऊ शकेल, परंतु संसर्गाशी कशी लढेल त्याला थोडासा वेळ जाऊ शकतो.
बरोबर आहे. हं. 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 बरोबर आहे.
परंतु दुसरी गोष्ट, लस जर घेतली परत तर आपण तयार राहू शकतो.
हं, हं.
आपलं आपण एक प्रकारचं कवच घातल्यासारखं असतं.
बरोबर. हं, हं, हं.
तर एक गोष्ट सत्य आहे की आता व्हॅक्सिन घ्यायची जरुरी आहे का? कदाचित आपल्याला उशीर झाला.
हं. बरोबर.
ना, आपल्याला जर व्हॅक्सिन घ्यायचीच इच्छा असली असती तर आपण या सीझनमध्ये जेव्हा ही थंडी सुरू झाली ना, त्यावेळेला घेतली असती तर आपल्याला अजूनही प्रोटेक्शन चांगलं मिळालं असतं.
हं. हं. बरोबर.
पण तरी पण जर लोक जे अतिजोखमीचा गट आहे त्यामधल्या लोकांना असं वा-, भीती वाटत असेल तर ते व्हॅक्सिन सरकारी डेपोजमधनं घेऊ शकतात.
हं. हं.
मग ते नाकाच्या ड्रॉप्स जे व्हॅक्सिनचे आहेत, शेवटी इन्कोवॅक म्हणून निघाली, त्या, त्या व्हॅक्सिनचे डोसेजेस आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो. हं, हं. हं.
एक M R N A vaccine आहे जी ओमिक्रॉनच्या व्हेरियंटच्या विरुद्ध, अ, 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 काम करू शकते. ही आपली देशातली पहिली व्हॅक्सिन आहे, ती पण लोक घेऊ शकतील आणि स्वतःला सुरक्षित ठेवू शकतील.
हो. हं.
पण आपण नुसता असा विश्वास ठेवणं की मागं म्हणजे मी व्हॅक्सिन घेतलेली आहे <laughs> म्हणून राहणं कदाचित योग्य राहणार.
बरोबर आहे. लसीकरण झालंय. हं, हं. बरोबर आहे. मग आत्ताच तुम्ही म्हणालात तसं की लोकांनी खबरदारी घेतली पाहिजे. तर नेमकी मग आता ह्या वाढत्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर ले लोकांनी नेमकी काय काळजी घ्यायला हवी किंवा काय खबरदारी घ्यायला हवी? आत्ताच तुम्ही म्हणालात की आता लोकं सगळे ट्रिप्सना जायला निघालेले आहेत. अ, तिकडे त्या त्या ठिकाणी सुद्धा आता एवढी संख्या वाढते, आपण बघतोय की सगळे समुद्रकिनारे भरलेत, लोकं अ, म्हणजे मजा करण्यासाठी तीन दिवस जात आहेत, शेवटचा वर्षाचा आउटिंग आहे म्हणून. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकांनी काय काळजी घ्यायला हवी असं तुम्ही सांगाल?
बघा, आता हे लोक समुद्र किनाऱ्यावर जेव्हा उभे आहेत, हं, ते काय आपलं ऐकणार आहेत असं समजणं फार, फार कठीण आहे.
हां.
<laughs> आपण ते स्वप्न बघतोय.
बरोबर. <chuckles> हं.
<laughs> पण सत्य काय आहे, ही जनरली ही जी पिढी असते ही तरुण पिढी असते, त्यांना फार याचा विशेष त्रास होणार नाहीये.
हं, हं. हां. हं, हं, हं.
पण ते जेव्हा हॉलिडेइंग करून घरी येणार आहेत, तर त्यांना साधे लक्षणं आहेत की म-, म्हणजे मला, अ, म-, सर्दी झाल्यासारखं वाटतं, मला खोकला येतोय, मला थंडी वाजून ताप आला, हं, तर अशा लोकांनी स्वतःची कोविडची टेस्ट लगेच करून घ्यावी.
हां. हं. हं. थोडासा ताप आहे. हं. हं.
समजा ती कोविडची टेस्ट पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, पण ती आपल्याला स्वतःला कोविड असेल असं समजून त्यांनी घरामध्ये एन नाईन्टी फाईव्ह मास्क घालून फिरावं.
हं. हं.
जर त्यांच्या घरी वयस्कर लोक आहेत जे म्हणजे त्यांच्या, या लोकांना लागण होऊ नये त्यासाठी आपण काय करावं की आपण स्वतः हे पा-, पाळायचा प्रयत्न करावा.
हं. लहान मुलं आहेत. हं.
आपण अशा वेळेला ऑफिसला जाणं नेक्स्ट डेला, मला टेम्परेचर आहे, मी आजारी आहे, जाऊ दे काय नाही होत, एक पॅरासिटामॉल घेतली की बरं होईल <laughs> असं करत जाऊन दुसऱ्याला देऊ नये.
हं. हं, हं. हं. हं, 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 हं. बरोबर.
एखाद दिवस हवं तर सुट्टी घ्यावी आणि जर समजा चुकून माकून तुम्ही ऑफिसला जाणं सुरू केलं असेल तर कमीत कमी एन नाईन्टी फाईव्हचं मास्क घालून शक्यतो लोकांपासून दूर राहायचं, शक्यतो दुसऱ्याला हा आजार न देण्यासाठी प्रयत्न, कारण शेवटी आरोग्य हा स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
बरोबर. गेलात. तर मास्क घालावा. हं. त्रास होऊन द्यायचा नाही. हं, हं. बरोबर आहे.
आजच्या घडीला या विषाणूबरोबर आपल्याला जगायचं जर असेल तर आपण आपली जबाबदारी समजावी.
हं.
आपल्या घरातल्या लोकांना लागण होऊ नये, मित्र-मैत्रिणींना लागण होऊ नये, यासाठी आपणच जबाबदार आहोत.
हं. हं.
हे जोपर्यंत लक्षात येत नाही, तोपर्यंत ह्याचा स्प्रेड कमी नाही.
बरोबर आहे. हं. बरं. हे तुम्ही त्या तरुण मुलांना सांगितलत, पण ही जी घरात वृद्ध मंडळी आहेत किंवा लहान मुलं आहेत आणि वृद्ध मंडळी म्हणजे आजारी पण असतात आणि एक साठ वर्षावरची पण जी नॉर्मल पण असतात, पण साठ वर्षाच्या वरची असतात.
हो.
असंही वृ वेगवेगळ्या प्रकारचे वृद्ध असतात. तर ह्या सगळ्या अ, जणांना किंवा सहव्याधी आहेत ज्यांना, अशा सगळ्या व्यक्तींनी सुद्धा काय विशेष काळजी घ्यायला हवी?
सगळ्यात मुख्य गोष्ट त्यांनी हे करायला पाहिजे, की ज्या समजा माझ्या घरामध्ये अ, माझी मुलं समजा बाहेर फिरायला गेलेली आहेत.
हं. हं.
ती जेव्हा परत येतील, तर त्यांच्याशी कमीत कमी पहिले तीन दिवस ना, त्यांच्याशी संपर्क टाळायचा प्रयत्न करणं.
हं. हं, हं. हं, हं.
समजा आपल्याला म्हणजे टाळताच येत नसतो.
हं.
काही काही क्षण असतात आयुष्यामध्ये, की दिवसभराच्या कामामध्ये नाही मुलगा आलाय मी बोलतो.
बरोबर.
बोलतो तर कमीत कमी आपण mask N ninety five mask घालून घेतलेला असला पाहिजे.
हं. हं.
कमी वेळ संपर्क ठेवता येईल तेवढा ठेवायचा आणि त्यामध्ये आपण सेफ राहू शकतो.
हं.
म्हणजे ह्याला रिव्हर्स आयसोलेशन करणं.
हं.
म्हणजे पूर्वी कसं होतं आयसोलेशनमध्ये आपण जो पॉझिटिव्ह व्यक्ती आहे, त्याला आपण वेगळं करायचो.
बरोबर आहे. हां.
जेव्हा संसर्गाची गती खूप जास्त असते, तेव्हा आपण पॉझिटिव्ह व्यक्ती नाही, निगेटिव्ह व्यक्तीने सांभाळावं म्हणून स्वतःला आयसोलेट करून घ्यावं लागतं.
हं. हं, हं, हं. व्यक्तींना आयसोलेट करायला. हं. हं, हं.
<chuckles> असं काहीतरी. तर ते करावं.
बरोबर आहे.
<chuckles>
आता आपण हे सगळं बोललो, पण आता जर एखाद्याला तसा झालाच कोविड, म्हणजे हा व्हेरिएंट आता त्याला लागण झाली, तर मग अशा लोकांनी काय काळजी घ्यायला हवी आता? त्यांनी कसे औषधोपचार घ्यायला हवे किंवा त्याच्यावर काही आता औषधोपचार आहेत का इफेक्टिव्ह असे?
तरुण लोकांना फार विशेष त्रास होणार नाही. एखाद दोन दिवस त्यांना लक्षणं दिसतील आणि ते आपोआप जातील.
अच्छा.
परंतु ज्यांचं वय जास्त आहे, साठ वर्षाच्या वर आहेत, ज्या लोकांना म अ, दुसरे जोखमीचे आजार आहेत ना, म्हणजे आपण म्हणलो तसं डायबिटीज, कॅन्सर, किडनीचे आजार वगैरे.
हं. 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 ब्लड प्रेशर. हं.
हो, काहीही असेल. तर हे अशा प्रकारचे आजार असलेल्या लोकांनी स्वतःची त्वरित तपासणी करून घ्यावी, लक्षणं दिसल्यावर.
हं. अच्छा. हं.
ही लक्षणं पूर्वीच्या ओमिक्रॉनच्या विषाणूच्या लक्षणांसारखीच आहेत.
हं.
यामध्ये काहीही बदल विशेष नाही.
हं.
तर आपण ती टेस्ट करून घ्यावी.
हं.
आपण जोखमीच्या गटात आहे, आपली टेस्ट पॉझिटिव्ह आली, तर आजूबाजूच्या सरकारी रुग्णां रुग्णालयामध्ये किंवा त्यांचा जो कोणी दुसरा प्रॅक्टिशनर असेल, त्याला जर ते जाऊन भेटले, तर ते काही औषधं जे अतिशय प्रभावी आहेत ते सुरू करू शकतात.
हं. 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 बरोबर.
त्याच्यामध्ये ती ओरल टॅबलेट्स पण आहेत, इंजेक्शन्स पण आहेत.
हं.
ती घेऊन त्या व्यक्तींचं ब अ, अ, रुग्णालयामध्ये भरती होणं आणि मृत्युमुखी पडण्याचं हे ते टाळू शकतात.
टाळू शकतात.
पण लवकरात लवकर गेलं पाहिजे.
हं.
कमीत कमी पहिल्या पाच दिवसामध्ये तो माणूस तिथं पोहोचला पाहिजे.
हं.
हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
हं.
बाकी याच्यामध्ये फार विशेष भीती नाही.
हं. बरोबर आहे. आता आज हा असा विषाणू येतोय, त्याचं अ, वेगाने पण वाढतोय तुम्ही म्हणताय, तर एक जाता-जाता शेवटी सगळ्याच लोकांना आपल्या राज्यातल्या, देशातल्या तुम्ही काय आवाहन कराल, की लोकांनी काय करायला हवं? तुम्ही एक ॲज अ डॉक्टर त्यांना काय आवाहन कराल?
सगळ्यात पहिलं मी हे म्हणेल की काळजी घ्या, घाबरून जाऊ नका.
हं. हं.
घाबरल्यानंतर आपण योग्य स्टेप्स घेतो असं नसतं.
हं.
ती रिस्क वाढत असते की आपण मनाला वाटलं ते विचित्र काहीतरी करू.
हं. बरोबर.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला लागण झाली ते लपवून ठेवू नका.
हं.
जर आपण त्या अतिजोखमीच्या ग्रुप्समध्ये असू तर डॉक्टरला सांगा, ते डॉक्टर चांगल्या प्रभावी औषधं देऊ शकतो, कुठल्याही प्रकारची रिस्क राहणार नाही.
हं. हं.
तुम्ही घरच्या घरीच राहू शकता. आणि ज्याला झालेला आहे तो तरुण आहे किंवा जो बाहेर फिरून आलेला आहे त्या व्यक्तींनी आपण कुटुंब प्रमुख असल्यासारखं मी दुसऱ्याला देणार नाही हा आजार म्हणून प्रिव्हेंटिव्ह स्वतः मास्क घालणं, इतर लोकांशी संपर्क घरामधल्या कमीत कमी ठेवणं, हे तीन दिवस जरी त्यांनी ठेवलं ना तर घरामध्ये दुसऱ्यांना लागण होत.
हं. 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 कमी करणं. हं. अच्छा. हं, हं. पण महाराष्ट्रातलं सध्याचं प्रमाण काय आहे? म्हणजे आजपर्यंत महाराष्ट्रात या विषाणूचे आता किती आपल्याला रुग्ण सापडलेले आहेत आणि मृत्यूचं प्रमाण काय आहे?
नाही, आपल्याकडे ना अजूनही खूप कमी आहे.
अच्छा.
खूप म्हणजे अगदी निग्लिजिबल आहे.
हं.
फक्त आपल्यासमोर भीती कशी आहे ते म्हणजे कारण कसं असतं, हा हळूहळू वाढणारा आजार असतो नॉर्मली, हळूहळू पसरतो.
हं. हं, हं. हं. हं.
परंतु आपल्याकडे अँप्लिफाईंग इव्हेंट, त्याला आता एक्झॅक्टली मराठीत कसं म्हणायचं माहिती नाही, पण जे हॉलिडेइंगला जाणार आहेत आणि लाखोच्या संख्येने जाणार त्यांच्यामुळं काय होऊ शकतं ह्यासाठी शासन ही टास्क फोर्सही बनवली, शासनही काळजी घेतंय, सगळी सिस्टीम उभी करतेय.
हं. हं. बरोबर. हं. हं, हं. काळजी घेतोय. हां. हं.
देव करो म्हणजे लोकांना ह्या सिस्टीमची जरूरत न पडो, परंतु <laughs> आपल्याला त्या जो धोका आहे त्या धोक्याच्या विरुद्ध उभं राहण्यास तयारीत राहायला आणि नागरिकांनी अगदी शांतपणे ऍक्सेप्ट करावं की सरकारने चांगली तयारी केलेली आहे, मला घाबरायची जरुरी नाही, मी शांत राहू शकतो, पण मला लागण होऊ नये
न पडो. हं. हं, हं. धोका आहे आणि आपल्याला तयारीत राहायला हवं. हं. बरोबर. हं. हं. हं.
हं.
याच्यासाठी किंवा माझ्याकडनं दुसऱ्याला लागण होऊ नये याच्यासाठी आपणच प्रयत्न करणं हे जरुरीच आहे.
जरुरीच आहे. बरोबर. अ, आता नुकत्याच सुट्ट्या येत आहेत आणि लोकं बाहेर जात आहेत, त्या निमित्ताने आपण हा खरंच आज हा कार्यक्रम घेतला आहे, फार बरं झालं. त्यामुळे लोकांना नेमकं काय आपण करायला हवं आणि काय काळजी घ्यायला हवी याची माहिती थेट टास्क फोर्सच्या आपल्या प्रमुखांकडनंच आपल्याला मिळालेली आहे.
<chuckles>
तर डॉक्टर, तुम्ही खूप चांगली माहिती दिलीत, म्हणजे नेमका हा विषाणू काय आहे, ह्याच्याशी आपण कसा मुकाबला करूया आणि शासन कसं तयार आहे याबद्दलची सविस्तर माहिती दिलीत आणि इथे आपण आमच्याबरोबर सहभागी झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि नमस्कार. याबरोबरच आजचा आपला विशेष कार्यक्रम आपण इथेच संपूया. थोड्याच वेळात भेटूया सातच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
असतो का? जाणून घेऊया जागो ग्राहक या.